बहीण योजना. तर तुम्हीही भरला या योजनेचा अर्ज आणि तुम्हीही असाल या योजनेस पात्र, तर तुम्हाला आता चिंता करण्याची गरज नाही, कारण काही अवघ्या दिवसातच या योजनेचा हप्ता जो आहे तो महिलांच्या, पात्र महिलांच्या खात्यावरती जो आहे तो जमा होणार आहे. आधी अगोदर बोललं जात होतं की या योजनेचा हप्ता जो आहे तो रक्षाबंधनाच्या दिवशी महिलांना मिळणार, महिलांना मिळणार, पण नाही. आता आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत त्यांनी सांगितलं आहे न्यूज रिपोर्टद्वारे की महिलांना रक्षाबंधनाची ओवाळणी जी आहे ती लवकरच त्यांना आता मिळणार आहे. म्हणजेच त्यांनी या या न्यूज रिपोर्टमध्ये तारीख जी आहे, डेट जी आहे, या योजनेचा हप्ता पडण्याची डेट जी आहे ती देखील स्पष्ट केलेली आहे. आणि ती डेट अशा काही प्रकारे आहे की या योजनेचा हप्ता जो आहे तो महिलांना 17 ऑगस्ट 2024 रोजी या महिलांना मिळणार आहे, ज्या या योजनेस पात्र आहेत. म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांनी असं म्हटलं होतं एका न्यूज रिपोर्टमध्ये की महिलांना रक्षाबंधनाची ओवाळणी लवकरच मिळणार आणि ती मिळणार होती, म्हणजे ती मिळणार आहे 17 ऑगस्ट रोजी. त्याच्यामुळे आता तुमची जी या योजनेबद्दलची जी काही शंका होती, मधी मधी या योजनेबद्दल खूप न्यूज येत होत्या की ही योजना गोत्यात आहे, ही योजना काही पुढे ढकलू जाऊ शकत नव्हती, ही योजना काही गोष्टींमुळे स्थगित आहे, पण तशा काही प्रकारचं काहीही अडचण नाही. तर ही योजना, या योजनेचे पैसे जे आहेत ते लवकरच आता महिलांच्या खात्यावरती म्हणजे अवघ्या काही दिवसात म्हणजे 17 ऑगस्ट रोजी जमा होणार आहेत. आणि असे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी एका न्यूज रिपोर्टमध्ये सांगितलेले आहे. त्याच्यामुळे चिंता करायची गोष्ट नाही. आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.